अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण आणि शिर्डी मतदारसंघात भाजपाचा दारुण पराभव, काय म्हणाले बाळासाहेब थोरात? तर आकडेवारीतून पराभव बघताच सुजय विखेंचा मतदान केंद्रातून काढता पाय, निलेश लंकेसह शिर्डीमध्ये वाकचौरेंचा विजय घोषित. बघा सविस्तर NEWS NMP. नमस्कार, जय भारत, जय श्रीराम. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. म्हणजे आज बघूया अहमदनगर जिल्ह्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण लोकसभा आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकी निकालासंदर्भातली. प्रेक्षकांनो, अहमदनगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय झाला असून अटीतटीच्या लढतीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डीच्या जनतेने कौल दिलेला आहे. तर अत्यंत चुरशीच्या लढतीत बघितला जाणारा दुसरा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर दक्षिण लोकसभा. या मतदारसंघामध्ये एकतर्फी वाटणारी लढत ही नंतरच्या कालखंडात मात्र अटीतटीची झाली होती. या मतदारसंघामध्ये खरी लढत महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश ज्ञानदेव लंके तर भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर सुजय विखे हे उमेदवार होते. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार अहमदनगर दक्षिणमध्ये मोठ्या मताधिक्याने निलेश लंके यांचा विजय झालेला आहे, तर भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार चितपट झालेले आहे. भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना निकालाची आकडेवारी समजताच त्यांनी मतमोजणी सुरू असलेल्या ठिकाणाहून काढता पाय केलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीला दोन्ही ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला आहे. यावेळी संगमनेर शहरात माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन या कार्यालयासमोर इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठा विजय जल्लोष साजरा केला आहे. तर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील माध्यमांना प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत जाणून घेऊया न्यूज NMPच्या माध्यमातून.
महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळालेलं आहे. खरं म्हणजे जनतेनं ज्या पद्धतीनं देशाच्या पातळीवरचं जे राजकारण आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा आपलं मत नोंदवलं आहे. राज्यामध्ये सुद्धा जसं सरकार आलं, हे नवीन सरकार आणण्याचा प्रयत्न केला आणि चुकीच्या पद्धतीनं काही पायंडे पाडण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा जनतेचा विरोध होता, हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्याचा सगळ्याचा परिपाक महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता भक्कम उभी राहिली, हाच निर्णय जनतेनं दिलेला दिसतोय.
सर, शिर्डीमध्ये आणि नगरमध्येही मोठ्या फरकानं आपला विजय होतोय, काय वाटतंय?
नाही, शिर्डीचा विजय आमचा भाऊसाहेब वाकचौरे एक कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता होता. जरी खासदार नव्हते तरी संपर्क त्यांनी तुटू दिला नाही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम हे या मतदारसंघामध्ये केलं आणि त्याचा तो विजय त्यांचा आहे. सगळ्यांनी केलं महाविकास आघाडी म्हणून. दक्षिण नगरमधला जो आहे तो जास्त अटीतटीचा आपल्याला वाटतो, परंतु लंकेंचं नेतृत्व पुढं कसं आलं याचा विचार केला पाहिजे. लंके स्वतः कार्यकर्ता म्हणून कोरोनाच्या काळात केलेलं काम हे तर आहेच आहे, परंतु ज्या पद्धतीनं समजू शकतो मी की सुजय विखे हे तरुण खासदार होते, काही चुकलं असेल तर ते समजू शकतो आपण, परंतु त्यापेक्षा सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील हे ज्यावेळेस मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर त्यांचं वागणं होतं ते दहशतीचं होतं, लोकांना त्रासदायक असं होतं, प्रशासनाचा अत्यंत गैरवापर ते करत होते आणि त्याच्यातूनच जो पारनेर तालुक्यामध्ये त्रास होत होता त्याच्यातून लंकेचं नेतृत्व पुढे आलं. ते सर्व तालुक्यांमध्ये माहिती झाले, ते फिरले त्यामध्ये आणि त्यांच्या या दहशतीच्या वातावरणामधून चुकीच्या पद्धतीनं प्रशासन चालवण्याच्या पद्धतीमुळं सरकार म्हणून दहशत निर्माण करायला गेले ते, पण तो पर्यायानं एक नेतृत्व पुढे आलं आणि पराभवाला सामोरं जावं लागलं त्यांना. ही वस्तुस्थिती आहे.
सर, आपण म्हणाला होता या जिल्ह्यात दहशतीचं झाकण उडाले.
अजून थोडं उडवायचं राहिलंय बाकी.
सर,
परत झाकण उडालेलं आहे, थोडं उडवायचंय, ते उडवू आता लवकरच.
सर, राज्यामध्ये खूप यश मिळत आहे, कोणती कारणं आहेत की काँग्रेसलाही आज मोठं यश या ठिकाणी मिळालंय?
हो, आहेच आहे. काँग्रेस हा विचार जो आहे तो विचार हा कायम टिकणारा विचार आहे, शाश्वत विचार आहे. त्याला ताकद देणं हे सगळ्या जनतेचं काम आहे आणि आम्ही सुद्धा त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. आम्ही जर काम करू शकलो एकोप्यानं चांगल्या पद्धतीनं तर काँग्रेस शेवटी काँग्रेसच हा विचार आहे का जो देशाला राज्याला पुढे घेऊन जाऊ शकतो.
सर, मुख्यमंत्री टीका करताय की विरोधकांनी अपप्रचार केला, काय म्हणून?
हा काय?
मुख्यमंत्री म्हणताय की विरोधकांनी अपप्रचार केला.
नाही, आता मुख्यमंत्र्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की सरकार बनवताना त्यांचा रोल तर अत्यंत महत्वाचा असेल. आता कसं बनलं ते सरकार त्यांना माहिती आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती आहे की रोल कसा होता त्यांचा, कसे ते का गेले, काय काय घडलं त्याच्यामध्ये, ते काय वेगळं सांगण्याची आवश्यकता. खरी कारण मुख्यमंत्र्यांना माहिती आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माहिती आहे की कसं सरकार बनलं, का बनलं. परंतु जनतेला हे सुद्धा माहिती आहे, फक्त जनतेला आवडलं नाही, जनतेने निर्णय दिला.
सर, विधानसभेला अधिक यश मिळेल असं वाटतं?
विधानसभेला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल 100%.
थोरात.